मंडळी नमस्कार. आम्हाच सांगावयास अत्यंत आनंद वाटत आहे की रायबा पब्लिकेशनच्या माध्यमातून आम्ही कविराज भूषण यांच्या काव्यांवर आधारित इंद्रजिमी जंभ पर हे मौल्यवान पुस्तक घेऊन येत आहोत. त्याचे कारण असे की कविराज भूषण हे सामान्य कवी नव्हते, तर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातील राजकवी होते. त्यांनी साक्षात शिवछत्रपतींना पाहिले, तसेच ते स्वतः रायगडावर राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या नजरेतून आणि काव्यामधून छत्रपती शिवाजी महाराज हे थेट आपल्यापर्यंत पोहोचतात, ही आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. कवी भूषण यांची ही काव्य आपल्याला थेट शिवकाळात घेऊन जातात व शिवछत्रपतींचे साक्षात दर्शन घडवितात. त्यांच्या विविध घटनांचे आणि पराक्रमाचे पुरावे ते आपल्यासमोर ठेवतात. शिवछत्रपतींचे चरित्र हे जसे वीररसाने ओतप्रोत भारलेले आहे, त्याचप्रमाणे कविराज भूषण यांच्या सुवर्णबोरूतून निर्माण झालेली काव्यरचना ही वीररसाने सजलेल्या व निस्सीम शिवभक्तीने भिजलेल्या आहेत. मंडळी, साडेतीनशे वर्षापूर्वी शिवछत्रपतींनी आपला देहत्याग केला, मात्र महाराष्ट्र संस्कृतीच्या गाभाऱ्यात त्यांचा कीर्तिदेह आजही आपल्या तेजाने तळपत आहे. भूषण यांनी छत्रपतींची कुठेही खुशमस्करी केली नाही व त्यांच्या प्रत्येक गुणांचे वर्णन अतिशय प्रामाणिकपणे केलेले आहे. त्यांची काव्यरचना अत्यंत विलोभनीय व मनमोहक आहे. यातील शब्दरचना अतिशय चपखल आहे. कविराज भूषण यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. उत्तर प्रदेशमधील कानपूर जिल्ह्यात श्रीकृष्णाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कवी यमुना नदीच्या काठी त्रिविक्रमपूर हे कविभूषणांचे जन्मस्थान. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी राजकवी म्हणून कार्यरत असताना छत्रपतींवर शिवराज भूषण हा उत्कृष्ट काव्यग्रंथ त्यांनी निर्माण केलेला आहे. कविराज भूषण यांच्या काव्यांचे खरे महत्त्व काय आहे, त्याचे गर्भित काय आहे, तर राष्ट्ररक्षणासाठी व धर्मरक्षणासाठी जनतेने शिवछत्रपतींना आपल्या हृदय मंदिरात विराजमान करून प्रेरणा घ्यावी, प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वतःला सिद्ध करावे व यासाठी काव्यांची निर्मिती केलेली आहे. मात्र ही काव्य ब्रजभाषेतील असल्यामुळे ती कळायला थोडीशी कठीण आहेत, म्हणून यांना हवी तेवढी प्रसिद्धी प्राप्त झालेली नाही आहे. पण शिवकाळातील अनेक घटनांवर नवा प्रकाश टाकण्याचे सामर्थ्य या काव्यांमध्ये आहे मित्रांनो. त्यामुळे त्यांच्या काव्यांचा जागर शाळा, महाविद्यालये, व्याख्याने, चित्रपट यातून व्हावा यासाठी हा अल्पसा प्रयत्न आहे. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज हे आई तुळजाभवानीचे भक्त, तसेच कविराज भूषण हे कालीमातीचे भक्त. पण आपल्या देवीला काव्यातून प्रसन्न करताना स्वतःला काहीही वरदान किंवा आशीर्वाद न मागता हिंदू धर्माचे, हिंदू संस्कृतीचे रक्षण करणाऱ्या, उभ्या ठाकलेल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आज आई भवानीच्या चरणी आज ते कविराज भूषण मागणं मागतायत की जय जयंती जय आदिशक्ती जय काली कपर्दिनी जय मधुकैटभ छलनी देवी जय महिष बिमर्दिनी जय चमुंड जय चंड मुंड भंडासुर खंडिनी जय सुरक्ती जय रक्तबीज बिड्डाल बिहंडिनी जय निसुंभ सुंभदलनी भनिभूषण जय जय भननी सर्जा समत्य शिवराज कही देही विजय दे जय जगजननी देही विजय दे जय जगजननी. मित्रांनो, हे काव्य खरं पाहता वीररसाने भारलेलं आहे. हे काव्य बोलताना एक वेगळा आनंद आपल्याला लाभतो. हे काव्य वीररसात कसं म्हणायचं बघा. जय जयंती जय आदिशक्ती जय काली कपर्दिनी जय मधुकैटभ छलनी देवी जय महिषी मर्दिनी जय चमुंड जय चंड भंडासुर खंडिनी जय सुरक्ती जय रक्तबीज बिट्टाल विहंडिनी जय जय निसुंभ सुंभदलनी भनिभूषण जय जय भननी सर्जा समत्य शिवराज कही देही विजय दे जय जगजननी देही विजय दे जय जगदीश. हे एवढं सुंदर काव्य आहे मित्रांनो, हे नक्कीच प्रत्येकाने मुखोद्गत करावं. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.